लागल्यामुळं त्यांनी सांगितलं की बी फॉर्म ज्यांनी सही केलेले आहे त्यांना 15 मिनिटात बोलवा. ते 15 मिनिटात बोलणार आले नाहीत, पाऊण तासाने आले. एक ग्रुप त्यांना पळवत आला आहे आणि ग्रुप त्यांना अडवाला आहे. ही त्यांची भांडण तिथं.
त्यांच्या त्यांच्यातच ना.
त्यांच्यातच आहे. आणि ती बहीण चक्कर मला येऊन पडली घरात.
भाऊनी उचललं म्हणजे.
मी उचललं त्यांना. रोहित तडवळकर बिचारे. तिला एक जण वरतं, एक जण ढकलाले, एक जण पाडाले.
एक तर मागच्या वर्षी महिन्यातच त्यांचं हार्टचं हे झालं.
हा, अहो, दमले ते, वर गेलते डोळे पांढरे केले बिचारा.
काढलं फोटो?
असं बरोबर नाही का महिलेला? रोहित तडवळकरच.
रोहिणी तळवळकरच आहे.
भाऊनी उचललं.
हो, रोहिणीताईच होते.
भाऊनीच उचलले की.
मीच उचललो. आल्याला गळ्यात माझ्याच पडले ते.
हा, हा. ते धावत पळत आले का?
त्यांना एक ग्रुप एक ग्रुप येऊ दिला आणि एक ग्रुप त्यांना वळाला नाही.
अहो, ते कार्यकर्ते एवढं पळवत आणले.
काय करणार होतो?
एवढ्या अंधारात नाही टाकलं.
त्यांचा बी फॉर्म सुटलेला आहे.
चिप्पाचा.
त्या लोकांना वाटलं नवीन बी फॉर्म आणले आणि ते अडवाले.
हा, हा.
त्यांच्या त्यांच्यातच आहे.
हा, ते लोक तिथलेच आहेत सगळे.
भाजपचेच आहेत ते.
भाजपचेच आहेत.
दोन गट.
एक ग्रुप जे इच्छुक आहे, दुसरा ते पाय वाढणार आहे. त्यांना काय वाटलं, दुसरा बी फॉर्म म्हणून बदलाले म्हणून ते वडावडीत चालायचं.
हा हा हा
त्यात त्यांचं हार्टचं ऑपरेशन झालं, ती बाई दमली.
अरे बापरे.
हे लय पळवत आणले हो.
तर दिले का वेळेत मुठीत काय?
नाही नाही, संपलं त्यांचं मोबाईल. 15 मिनिट दिले ते, पाऊण तासाने आले. अपक्ष केले. आता आता गेले अजून वकील त्यांचे. संतोष नौकर वकील आहे. पण आज 15 वकील आहेत, त्या वाजता ऑर्डर झालेले आहे की आता त्यांचा वेळ त्यांनी संपला म्हणून.
चिप्पाचा का?
चिप्पा.
15 मिनिटं दिले.
विजय चिप्पा ना, प्रभाग कितीचा?
13 13.
13.